नमस्कार, आपले स्वागत आहे जळगाव अपडेट न्यूजमध्ये. शिवराजे फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे दत्त जयंतीनिमित्त संगीतमय शिवमहापुराण कथा, अखंड हरिनाम सप्ताह व 12 ज्योतिर्लिंग शिव मंदिर भव्य आरासचे आयोजन जळगाव शहरातील बाबा लॉन्स, मोहाडी रोड या ठिकाणी करण्यात आले आहे. या आरासमध्ये श्री क्षेत्र सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर, घृष्णेश्वर असे हे एकूण 12 ज्योतिर्लिंग आपल्याला पाहावयास मिळणार आहे. दिनांक 23 डिसेंबर शनिवारपासून हभप साध्वी सोनाली करपे यांच्या कथेचा प्रारंभ करण्यात आला आहे. तसेच शिवमहापुराण कथा दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत व अखंड हरिनाम कीर्तन रात्री 8 ते 10 या वेळेत होणार आहे. या कथेत सुप्रसिद्ध कीर्तनकार येणार आहे. या कथेची सांगता 29 डिसेंबरपर्यंत आहे. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र भगवानराव मराठे व समस्त मित्र परिवारच्या वतीने करण्यात आले आहे. याबाबतची सविस्तर माहिती भाविकांकडून जाणून घेऊया.
शिवराजे फाउंडेशनच्या वतीने शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलं आहे. आपण काय सांगणार, या ठिकाणी काय काय आरास आहे आणि या
नमस्कार. शिवमहापुराण कथेच्या बद्दल सांगायचं गेलं, शिवराजे फाउंडेशनद्वारा आयोजित शिवमहापुराण कथा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणचा तुम्ही परिसर पाहू शकतात. भव्य दिव्य असा हा कार्यक्रम या ठिकाणी शिवराजे प्रतिष्ठानमार्फत घेण्यात येत आहे. आपले दरवर्षी आपण असे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेत असतो. आपलं हे 5वं वर्ष आहे दादा. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात की आपल्याकडे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहसुद्धा चालू आहे. त्या कीर्तन सप्ताहामध्ये 8 महाराज, नामांकित असे महाराज या ठिकाणी आपण त्यांचा सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे. आणि शिवकथाकार ज्या आहेत त्या नामांकित अशा साध्वी दिदी सोनाली करपेकर यांच्यामार्फत आपण या ठिकाणी शिवकथा घेत असतो. म्हणजे या ठिकाणी आपण या वर्षी घेत आहोत. दरवर्षी आपण वेगवेगळ्या समजा भागवत सप्ताह झाला, असे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम आपण शिवराजे फाउंडेशन मार्फत या ठिकाणी घेत असतो.
आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे कार्यक्रम?
आता आपण चालू केलेला आहे ते 23 तारखेपासून ते 30 तारखेपर्यंत, 23 तारीख ते 30 तारीख या कालावधीमध्ये हा सगळा कार्यक्रम होणार आहे.
म्हणजे असं दिवसाचं नेमकं काय राहणार आहे की आपलं दिवसापासून कसं?
या आयोजनात आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचं आयोजन असं आहे आपलं की 7 ते 8 वाजेदरम्यान आपण या ठिकाणी जे 12 ज्योतिर्लिंग आपण परिसरात उभारलेले आहेत त्या 12 ज्योतिर्लिंगांचा आपण नवीन जोडप्यांकडून आपण अभिषेक करून घेणार आहोत. त्यानंतर सोनाली दिदी करपेकर जे आहेत त्यांच्या अमृतवाणीतून आपण 1 ते 5 या दरम्यान शिवकथा ऐकणार आहोत. त्यानंतर जो गॅप जाईल 5 वाजेनंतर थोडासा गॅप राहील आणि नंतर हरिनाम कीर्तन सप्ताह हा कार्यक्रमसुद्धा आपण या ठिकाणी आयोजन केलेला आहे. 8 ते 10 वाजेदरम्यान यांचा हा कीर्तनाचा कार्यक्रम होतो.
आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव भावेश लुबान पाटील.
शिवराज फाउंडेशनद्वारे दिनांक 23पासून आपल्या इथं संगीतमय शिवपुराण कार्यक्रम सुरू झालेला आहे. त्या कार्यक्रमाच्या साध्वी दिदी, शिवकथाकार साध्वी दिदी यांनी कार्यक्रमाचं प्रवचन सुरू केलेलं आहे. दररोज संध्याकाळी रात्री वेगवेगळ्या महाराजांचं कीर्तन इथं आयोजित केलेलं आहे. दरवर्षाप्रमाणे कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडतोय. मागच्या वर्षीसुद्धा अशाच पद्धतीने महाचंडिका यज्ञ त्यांनी सुरू केला. 101, 108 कुंडी महाचंडी यज्ञ सुरू केलेला होता. एकदम उत्कृष्ट आणि चांगला कार्यक्रम आहे. आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आणि विशिष्ट सजावट करून 12 ज्योतिर्लिंगांचं उभारणी केलेली आहे. रोज भाविकांची गर्दी वाढते. कार्यक्रम उत्कृष्ट व्हावा यासाठी सर्व मंडळ चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. लोकांचाही सहभाग चांगला आहे.
आज या ठिकाणी जे संध्याकाळून कथाकार येणार आहे, नेमकं त्यांचं नाव काय आहे?
आज संध्याकाळी जे कथाकार येणार आहे ते चैतन्य महाराज राऊत यांची कथा आज संध्याकाळी आहे.
त्यांचा जो टायमिंग आहे तो कसा राहील, वेळ कसा राहील? वेळ
त्यांची वेळ संध्याकाळी रात्री 8 ते 10 अशी आहे.
आपलं नाव?
मी सुधाकर सुखदेव सूर्यवंशी, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय कुरंगी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.